महत्त्वाची बातमी समोर येत आहे. बारामतीत शिवसेनेच्या विजय शिवतारे यांनी अपक्ष खासदारकी लढवण्याची घोषणा केली होती. त्यांच्या या भूमिकेमुळे अजित पवार यांच्या अडचणी ह्या वाढल्या होत्या, परंतु आता शिवतारेंच्या भूमिकेमुळे बारामती लोकसभा मतदारसंघाचा तिढा हा निर्माण झाला होता. पण त्यातच विजय शिवतारे यांनी मध्यरात्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची भेट घेतली. यावेळी शिवतारेंची समजूत काढण्यात तिन्ही नेत्यांना यश आल्याचं म्हटलं जात आहे. विजय शिवतारे यांचे बंड हे थंड केले असून रात्री वर्षावर झालेल्या बैठकीत शिवतारे यांची नाराजी ही दूर झाली आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी शिवतारे यांची समजूत घालत त्यांची नाराजी दूर केली आहे. पंतप्रधान मोदींच्या 400 पारच्या मोहिमेत अडथळा आणू नका असं म्हणत तिघांनी समजवल्याची माहिती ही समोर येत आहे. विजय शिवतारे यांच्या भूमिकेमुळे शरद पवारांची खेळी ही यशस्वी होते आणि याचा फटका महायुतीला होतोय असं शिवतारेंना सांगण्यात आल्याची माहिती देखील समजत आहे. अजित पवारांना विरोध म्हणजेच शरद पवारांची खेळी यशस्वी होत आहे, यामुळे महायुतीचे नुकसान होत आहे. सर्वांमध्ये मतभेद आहेत, पण वचपा काढण्याची ही वेळ नाही अशा शब्दात विजय शिवतारेंची समजूत ही काढण्यात आली आहे. आणि महायुतीची बैठक आता होणार असून या बैठकीनंतर विजय शिवतारे यांची पत्रकार परिषद देखील होणार असून या पत्रकार परिषदेला अजित पवार देखील उपस्थित राहू शकतात असं देखील म्हटलं आहे. आणि पत्रकार परिषद घेऊन विजय शिवतारे हे त्यांची भूमिका आता स्पष्ट करणार आहेत.